मित्रांनो, हे आहे वाशी गावातील जागृतेश्वर मंदिराजवळील हा तलाव आहे. हा तलाव भरपूर मोठा आहे आणि हे बघा मंदिर इथे आहे, दिसतंय. हा मंदिराचा बोर्ड आहे. आता आपण आतमध्ये जाऊया, मंदिरात दर्शन घेऊया. छान आहे वातावरण. आता माझ्यासोबत इथे आली आहे आई, आली आहे माझी, सुनीता आहे आणि ध्रुव आहे. चला आता आपण आता इथे बघा, हे मंदिराचं एंट्रन्स आहे. हे बघा, हे मंदिर आहे वाशी गावातील श्री जागृतेश्वर मंदिर. मस्त वाटतं ना? श्री जाग हा इथे मंदिराबद्दल थोडीफार इन्फॉर्मेशन बहुतेक दिली असेल. मंदिराचा परिसर एकदम खूप शांत आहे आणि श्री जागृतेश्वर मंदिर, वाशीगाव, वाशी. इथे सगळ्या देणगीदारांचे नाव आहेत, त्यांनी किती किती देणगी दिली त्याबद्दल इन्फॉर्मेशन इथे आहे. हे सगळे बोर्ड्स इथे लागलेले आहेत. मंदिराच्या बाहेर छान अशी रांगोळी काढलेली आहे, पेंटिंग केलेलं आहे, पण छान आहे. हे पिंपळाचं झाड आहे इथे. आणि हा मंदिराचा एंट्रन्स, इथून आपल्याला एंट्री करायची आहे आता आपल्याला. इथे नंदी महाराज इथे आहेत विराजमान. आणि हे असं मंदिरात एंट्री केल्यावर तुम्हाला इथे सुरुवातीला आपल्याला बाप्पाचं छोटंसं मंदिर आहे इथे लेफ्ट साईडला मस्त आहे. आणि इथे त्यानंतर श्री वासोबा असं मंदिर आहे. पहिला इथे शिवलिंग आहे. शिवलिंगाचं इथून दर्शन केल्यानंतर आपल्याला इथून परत वरती यायचं आहे आणि वरती इथे छान छान अशी मंदिर आहेत. रामाचं मंदिर इथे आहे. वाव, सुंदर असं रामाचं मंदिर आहे इथे. खूप पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहे इथे. तुम्ही कधी आलात कधी वाशी गावाला? वाशीवरून वाशी गाव खूप जवळ आहे. कधी आलात तर नक्की दर्शन करा मंदिरात. आमचं खूप दिवसाचं प्लॅनिंग होतं इकडे यायचं, परंतु आज आम्ही आणि इकडे विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांचं इथे मंदिर आहे. आणि इकडे आपले राधाकृष्णाचे यांची इथे मूर्ती आहे सुंदरशी. ही सुद्धा मंदिर मूर्ती खूप सुंदर आहे. आम्ही लास्ट टाइम पंढरपूरला गेलो होतो, त्या विठ्ठल महाराजांचं दर्शन आम्ही तिथे केलं, खूप प्रसन्न वाटलं. त्याच पद्धतीचं मंदिर इथे आहे, आपण पाहू शकतो. इथे काहीतरी उत्सव वगैरे होत असतो, एक्झॅक्टली मला माहिती नाही ते उत्सव वगैरे कधी होतो. एवढे छान छान मंदिरं आतमध्ये आहेत म्हटलं इथे उत्सव हा नक्कीच होत असणार. नेक्स्ट टाइम येताना थोडीशी माहिती घेतो इथली की उत्सव वगैरे कधी कधी असतो ते.
तर मंदिरात सगळ्यांचं लाडका बाप्पा, त्यांचं मंदिर इथे आहे. मंदिराचा हा मंदिर आहे. या मंदिराच्या बरोबर समोरच्या साईडला अजून एक मंदिर आहे. त्यामध्ये स्वामी समर्थ दत्त साईबाबा यांचं मंदिर आहे छोटंसं इथे. मंदिराच्या हा बाजूचा आवार आहे. आवारसुद्धा आता पावसाळा असल्या कारणास्तव सगळीकडे छान हिरवगार आहे.
इथे हनुमंताचं मंदिर आहे. हे मंदिर जुनं आहे. बघा, जायला देतात की नाही माहिती.
आणि इथे थोड्या दिवसात आपल्याला एक अजून एक इथे मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. हनुमंताचं मंदिर ते होणार आहे. आपण नक्की ते झालं की आपण इथे पण दर्शनासाठी येऊ आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ते पण तुम्हाला दाखवू. ते आहे इथे मंदिर ऑलरेडी, बजरंगबलीचं इथे मंदिर आहे ऑलरेडी. त्याच मंदिराचं हे मोठं मंदिर करते तिथे. आपण जाऊया त्या मंदिरात, आपण दर्शन करूया. तोपर्यंत तुम्ही बाजूचा परिसर पहा, छान सगळीकडे हिरवगार झालेला आहे. हा बघा मंदिराचा व्ह्यू खूप सुंदर असा. चला आता आपण हनुमंताच्या मंदिरात जाऊन दर्शन करूया. सुनीता आणि आई पुढे गेली आहे, त्यांच्यासोबत ध्रुव पण आहे. लवकरच आपल्याला अजून एक छान असं मंदिर पाहायला मिळेल. हे बघा, हे मंदिर आहे. आता आपण तिथे शूज रिमूव्ह करूया साईडला.
इथे काढा, इथे काढा, इथे काढा.
एक साईडला आता
नाही.
हनुमंताचं मंदिर आहे. त्याच मंदिराचं आता मोठं मंदिर इथे रामाचं सेवकाचं मंदिर आहे. लवकरच आपल्याला याचं मोठं मंदिर पाहायला मिळेल. जय श्री हनुमान.
हे छोटं मंदिर इथे आहे आणि त्याचा तिथे मोठं मंदिराचं पण ते जीर्णोद्धार करण्यात येणार आहे थोड्या दिवसांनी. काम चालू आहे. त्याचा बोर्डसुद्धा इथे लावलेला आहे, आपण पाहू शकतो. आणि हा मंदिराचा कळस. आजूबाजूचं वातावरण खूप छान आहे, एकदम शांत. इथे सुद्धा एक मंदिर आहे, मंदिर आहे इथे. अरे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे इथे उत्सव कधी कधी असतो म्हणजे साधारणतः?
हो, फेब्रुवारी महिन्यामध्ये.
फेब्रुवारी महिन्यामध्ये महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो इथे.
हा, महाशिवरात्री. हा.
आणि आता इथे मंदिराचं काम पण चालू आहे. हनुमंताचं मंदिर होतं ना मोठं?
हा, हो, बनवणार आहे. इथं बॅनर लावलेला आहे ना, तसं बनवणार आहे.
हां हां हां. आणि हा रस्ता सरळ कुठे कुठे गेला आता?
हा इथं वाशीगाव.
वाशी गावात सरळ गेला रस्ता. बरोबर, ठीक आहे, thank you. मंदिरामध्ये फेब्रुवारी महिन्यात उत्सव असतो. बघू आपण प्रयत्न करू फेब्रुवारी महिन्यात तिथे येण्याचा नक्कीच. मित्रांनो, या मंदिराच्या शेजारी एक चिंचेचं झाडसुद्धा आहे. तर आईने दाखवले तर माझं लक्ष नव्हतं. लागला आहे चिंचा, पण आता पावसाळ्यामध्ये कदाचित एवढं नसतील का.
ये बघ आपल्याला किती
हां, आहे चिंचेचं झाड आहे. हे पण चिंचेचं झाड आहे वाटतं. मंदिराचा एंट्रन्स आहे मित्रांनो. मित्रांनो, हे मंदिर खूप मोठं आणि खूप छान पण आहे. हा मंदिराचा पूर्ण आवार आहे. हा पूर्ण मंदिराचा आवार आहे. आम्ही गाडी त्या साईडला पार्क केली, तरी त्या साईडला पुढच्या साईडला तलाव आहे तिथे. तलावाच्या समोरच आम्ही गाडी पार्क करून आम्ही आतमध्ये आलो आणि इथे समोर आल्यानंतर हे मंदिर. तुम्ही कधी वाशीला आलात किंवा वाशी गावात आलात तर नक्की या मंदिराला व्हिजिट द्या. इथे महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो. मंदिराकडून इथून बाहेर पडल्यावर अजून एक आपल्याला इथे मंदिर पाहायला मिळतं, श्री कणकेश्वर नवग्रह शिव मंदिर.
हे आहे श्री कणकेश्वर नवग्रह शिव मंदिर. इथे आपण जाऊया आतमध्ये. हे आहे श्री कणकेश्वर नवग्रह शिव मंदिर.
ऐ, माझा पाय.
इथे सुद्धा आतमध्ये आल्यावर समोरच्या दिशेला आपल्याला शिवलिंग दिसतंय ते. हे इथे शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय.
अंदर चलो, दर्शन करते. ओय, हे पाणीमध्ये काहीतरी आहे.
इकडे देवी मातेचं मंदिर आहे. हे आहे आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
फर्स्ट टाइमच बघतोय नवग्रहांचं मंदिर.
भाग रे. मम्मा त्यातली कशी यायला.
आणि इथे रामकृष्ण हरी विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. नवग्रहाच्या मंदिरातून बाहेर पडल्यावर हे आपल्याला लहान मुलांना खेळण्यासाठी छोटंसं गार्डन पण आहे. हा जो आपण मगाशी बघितला जागृतेश्वर मंदिर हे इथे आहे आणि तिथे कणकेश्वर मंदिराचं हे इथे आहे. नवग्रह मंदिर जे आहे ते ह्या साईडला आहे. आणि मंदिराच्या बाहेर हा आवार आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी इथे जागा आहे. प्लस हा तलाव खूप मोठा आहे, आपण पाहूया, तुम्हाला दाखवतो तलाव. तलावात इथे तिथे गणपती विसर्जन सुद्धा होतं. बघा, हा तलाव आहे. आता आमचं दर्शन करून झालं आहे मित्रांनो. आता आम्ही निघतो इथून परत घरी परतीच्या प्रवासासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.